3 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रवाना. क्वाड नेत्यांच्या चौथ्या शिखर संमेलनात होणार सहभागी. विविध नेत्यांशी घेणार द्विपक्षीय भेटी. न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भविष्यविषयक शिखर परिषदेलाही पंतप्रधान करणार संबोधित. आजच्या आंतरराष्ट्रीय किनारी स्वच्छता दिनानिमित्त मुंबईत जुहू इथं स्वच्छता मोहीम आयोजित. राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांचाही सहभाग. पर्यटन वाढीसाठी समुद्रकिनाऱ्यांचं महत्त्व अधोरेखित करत राज्याला लाभलेली 720 किलोमीटरची किनारपट्टी स्वच्छ राखण्याच्या कर्तव्याची मुख्यमंत्र्यांनी करून दिली जाणीव. नैसर्गिक साधनसंपत्तीचं प्रदूषण टाळण्याचे प्रयत्न मिशन लाईफद्वारे होत असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांचं प्रतिपादन. प्लास्टिक पुनर्वापरासाठी अर्थसहाय्याच्या मार्गदर्शक सूचना केल्या जारी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुण्यात विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन. 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरू. पुरुष गट नवव्या फेरीअंती 17 गुणांची कमाई करत गुणतालिकेत अग्रस्थानी. आणि चेन्नईत सुरू असलेल्या बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या क्रिकेट कसोटीत दुसऱ्या डावात शुभमन गिल आणि रिषभ पंतच्या शतकी खेळीच्या जोरावर भारताकडे 500 धावांची भक्कम आघाडी.